नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता नवीन एक पोर्टल लॉन्च करण्यात येणार आहे. म्हणजे एक फार्मर ID बनवून त्या शेतकऱ्याच्या आधार कार्डशी लिंक करून त्यामध्ये संपूर्ण माहिती शेतकऱ्याची साठवली जाणार आहे. म्हणजे त्यामध्ये योजनांचा लाभ असेल, त्याचबरोबर तुमच्या नावावरती किती जमीन आहे, त्यामध्ये कोणतं पीक तुम्ही घेतलेलं आहे याची सविस्तर माहिती पाहायला मिळणार आहे. किंवा महाराष्ट्रामध्ये कोणत्या पिकाची किती लागवड झालेली आहे, त्याची मागणी किती आहे, हे पीक आपण लावलं पाहिजे किंवा नको याची माहितीसुद्धा आपल्याला पोर्टलच्या माध्यमातून मिळणार आहे. कारण पीक विमाचे घोटाळे असतील किंवा ज्या काही योजना राबवल्या जातात शेतकऱ्यांसाठी त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो, तो भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे यासाठी एक पोर्टल तयार करून त्यावरती फार्मर ID बनवून तो आधार कार्डशी लिंक केला जाणार आहे आणि शेतकऱ्याची संपूर्ण माहिती त्यावरती त्या ठिकाणी पाहता येणार आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या योजना असतील किंवा ज्या काही अनुदान असणार आहे ते डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवर त्या ठिकाणी जमा केले जाणार आहे. कारण जसं लाडक्या बहीण योजनेमध्ये डायरेक्ट महिलांच्या अकाउंटवरती DBTने पैसे पाठवण्यात आले, तसेच डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पैसे पाठवण्याचा विचार हा सरकारचा चालू आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना कोणत्या योजनेसाठी कुणाकडेही जाण्याची गरज नाही. आता पोर्टलवरती एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर संपूर्ण माहिती शेतकऱ्याची त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि योजना असेल किंवा अनुदान असेल किंवा कोणतं पीक घ्यायला पाहिजे, कोणतं पीक जास्त प्रमाणात लागवड झालेली आहे, कोणतं पीक कमी प्रमाणात लागवड झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्याला अंदाज येणार आहे आपल्या शेतात कोणतं पीक लावलं गेलं पाहिजे, अशी माहिती त्या ठिकाणी ॲपच्या माध्यमातून ही मिळणार आहे. अशी माहिती माणिकराव कोकाटे यांनी बारामती येथील कृषी प्रदर्शनात त्या ठिकाणी बोलताना दिलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.